स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपण बरेच दिवस मी स्वामींचे सुंदर वस्त्र बनवलं गेलं नाही आता स्वामींचं. तर आज म्हटलं स्वामींचा आवडता रंग केशरी, तर त्यापासून आपण छानसं स्वामींना वस्त्र बनवूया. आणि मी छोटासा प्रयत्न केला, अजून बरंचसं काम बाकी आहे वस्त्राचं. पण माझी खूप अशी इच्छा झाली की आपण हे वस्त्र सर्वांना दाखवूया. ह्या आधीसुद्धा मी स्वामींसाठी खूप अशी सुंदर वस्त्र बनवलेली, पण इथे आपण फक्त थोडा गम आणि हात शिलाई करून हे वस्त्र मी बनवलेलं आहे. अजून बरंचसं काम बाकी आहे आणि व्हायचं आहे. आणि माझी खूप इच्छा होती की अशी कंठा टोपी आपण स्वामींना बनवावी, आणि म्हणून म्हटलं चला आज आपण कंठा टोपी बनवूया स्वामींना. तर सुंदर अशी कंठा टोपी स्वामींनी बनवून घेतली. तर ही बघा अशी कंठा टोपी मी बनवली. ही इथे आपण फक्त हात शिलाईच केलेली आहे आणि बाजूला थोडे गोंडे लावले मी, की जेणेकरून आपली कंठा टोपी जी आहे स्वामींची ती खूप छान दिसेल. आणि पहिल्यांदा बनवली ह्या प्रकारची मी. ह्या आधीसुद्धा मी बरेचसे मुकुट स्वामींचे बनवलेले आहे आणि वस्त्रसुद्धा बनवले, पण अशी कंठाटोपी बनवावी अशी माझ्या मनात खूप इच्छा होती की स्वामींना आपण अशी कंठाटोपी बनवावी आणि खूप छान अशी कंठाटोपी आपली तयार झालेली आहे. स्वामींनी ती करून घेतली. तर ह्या आधीसुद्धा मी स्वामींसाठी खूप छान अशी कंठाटोपी बनवलेल्या, कंठाटोपी नाही मुकुट आणि वस्त्र बनवलेल्या. तर ही आपण फक्त हात शिलाई करूनच ही कंठाटोपी बनवलेली आहे आणि खूप छान झाली. तर माझ्याकडे मशीन अजून तरी नाही आहे, पण मी लवकरच स्वामींच्या कृपेने आपण मशीन घेणार आहोत.
आणि कशी वाटली कंठा टोपी नक्की सांगा. तर खूप सुंदर वाटते स्वामींना आणि स्वामींचं रूपसुद्धा खूप खुलून येत आहे. तर ही हात शिलाई करूनच आपण बनवली आणि स्वामींचा आवडता रंग म्हणून मी इथे केशरी रंग घेतलेला आहे. तर ह्याऐवजी आपण स्वामींचा पिवळा आवडता रंग, पिवळा पण खूप सुंदर दिसेल स्वामींना. तर ही फक्त हात शिलाई करून घेतलेली आपली ही टोपी आहे. तर पाहू शकता खूप सुंदर झालेली आहे कंठा टोपी आणि हात शिलाईचाच वापर केलेला आहे आपण इथे. इथे कोणतीच मशीन वगैरे आपण वापरलेली नाही. मशीनचा वापर न करताही आपण साधी सोपी हात शिलाई करून ही कंठा टोपी बनवली आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि याआधीसुद्धा आपण स्वामींचे खूपसे वस्त्र मी मठामध्ये दिलेले आहे. तर इथे मुलुंडला जे कोणी राहणारे असतील आणि त्यांना जर अशा स्वामींचे वस्त्र मुकुट बनवून हवे असतील तर त्यांनी जरूर कॉन्टॅक्ट करावा व्हॉट्सअपला मला. तर खूप सुर सुंदर झाली. इथे गोंडे लावल्या, साईडला आपण गोंडे लावले छोटेसे आणि साधी इथे धावदुरा घालून मी इथे ही कंठा टोपी बनवलेली आहे. तर अजून बरंचसं काम बाकी आहे, पण मला तुम्हाला सर्वांना ही कंठा टोपी दाखवण्याचा मोह झाला. तर या वस्त्राचं सुद्धा आपल्याला इथे लेस वगैरे लावायचे आहे, बरंचसं काम बाकी आहे. पण कंठा टोपी पूर्ण झाली म्हटलं सर्वांना दाखवूया. आणि कशी वाटली नक्की सांगा कंठा टोपी आपली. खूप छान झाला आहे. स्वामींचा आवडता रंग केशरी रंग आणि त्यानुसार मग आपण ही केशरी रंगाची स्वामींना छानशी कंठा टोपी तर मध्ये श्री समर्थांचा गजर होऊन जाऊ दे. तर श्री स्वामी समर्थ. तर स्वामींनी आज सुंदर अशी माझ्याकडनं सेवा करून घेतली आणि खूप छान वाटलं. हा पहिलाच प्रयत्न होता कंठाटोपी बनवायचा. याआधीसुद्धा मी कंठाटोपी अशी बनवलेली, पण ती साध्या पद्धतीने. माझी खूप इच्छा होती की ते असे गोंडे असलेली कंठाटोपी आपण बनवावी आणि ती स्वामींनी आज करून घेतली. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि पूर्ण झाली की आपण पुन्हा एखादा व्हिडिओ आपण करू आणि पुन्हा मी दाखवेल तुम्हाला कशी झाली ते. आणि खूप छान वाटलं की मला असं वाटलं नव्हतं, निष्ठा एक विश्वास होता स्वामींना, स्वामींचा, स्वामींवर की स्वामी करून घेतील. कारण हे आधीसुद्धा आपण बऱ्याचशा मुकुट आणि वस्त्र बनवलेले आहेत. तर कशी वाटली नक्की सांगा. आणि फक्त हाताचा आत शिलाईचा वापर करून ही बनवलेली आहे, त्यामुळे मला खूप छान वाटलं की मशीनचा वापर न करता सुद्धा आपण काही ना काही करू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर हा छोटासा प्रयत्न कसा वाटला कमेंट करून ज जरूर सांगा. आणि तुमचे काही अनुभव याआधीसुद्धा मी तुम्हाला म्हटलेलं आहे की काही अनुभव असतील तर तुम्ही थोडक्यात शेअर करू शकता माझ्याबरोबर व्हॉट्सअपला. तर हे बघा, अशी सुंदर वाटते आणि केशरी रंग आता तर किती खुलून येतोय स्वामींचा, मला तर खूप आवडला. आणि पुन्हा पूर्ण झाली ना वस्त्र वगैरे की आपण पुन्हा दाखवू. इथे जवळपास कोणी राहणारे असतील मुलुंडचे तर त्यांनी जरूर मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करावं आणि सांगावं की तुम्हाला स्वामींना वस्त्र मुकुट करून हवं आहे, तर त्यानुसार मी देण्याचा स्वामींची सेवा माझ्या हातून घडेल तर मला खूप आनंद आहे. श्री स्वामी समर्थ. या मूर्तीविषयी पण मला खूप अशी आवड आहे की अशी मूर्ती मला हवी होती. ममता जोशी ह्या ताई आहेत, त्यांनी प्रसादरूपी ही मला मूर्ती अगदी दत्त जयंतीच्या दिवशी मला प्रसाद म्हणून मिळाली आणि खूप असा आनंद झाला. माझ्या मनात होतं की मलासुद्धा अशी स्वामींची मूर्ती हवी मोठी, की जेणेकरून आपण स्वामींचे लाड करू शकू, म्हणजे स्वामींना वस्त्र, दागिने असे स्वामींना आवडीचे घालू शकू. आणि त्यानुसार मला अगदी स्वामी माझ्या घरी आले दत्त जयंतीच्या दिवशी आणि खूप असा आनंद झाला. श्री स्वामी समर्थ.